नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी आणि हिंदी बिग बॉस गाजलेला आपला लाडका शिव ठाकरे पुन्हा एकदा मोठ्या रियालिटी शोमध्ये धमाका करण्यासाठी सज्ज झाला आहे. The fifty या अनोख्या शोमध्ये शिव स्पर्धक म्हणून सहभागी होतोय. या शोमध्ये एंट्री घेण्याआधी शिवनं सोशल मीडियावर लग्नाचा फोटो शेअर करून चाहत्यांसोबत एक प्रँक केला होता. पण हा प्रँक शिवला इतका महागात पडेल की त्याला लोकांच्या शिव्या देखील खाव्या लागल्या. या संपूर्ण प्रकरणावर शिवने आता भाष्य केलं आहे. काही दिवसांपूर्वी शिव ठाकरेने सोशल मीडियावर लग्नाच्या लुकमधील एक फोटो शेअर केला होता, ज्याला त्याने फायनली असं कॅप्शन देऊन हार्ट इमोजी टाकला होता. हा फोटो पाहता चाहत्यांना वाटलं की शिवने गुपचूप लग्न उरकलं आहे. चाहत्यांनी शिव ठाकरेला लग्नाच्या शुभेच्छा देखील दिल्या होत्या, पण तसं नव्हतं. तो फोटो एका प्रोजेक्टचा भाग होता. पण हा चाहत्यांसोबत प्रँक करणं शिवला चांगलाच महागात पडला. शिव ठाकरे म्हणाला, काही गोष्टी माझ्याही हातात नसतात. तो एका शूटमधील फोटो होता. मला वाटलं की तो दोन हजार सव्वीस मधील पहिल्या शूटसाठी काहीतरी सोशल मीडियावर पोस्ट करावं. माझा विचार होता की दुसऱ्या दिवशी मी स्पष्ट करेन की हे दोन हजार सव्वीस मधील पहिल्या शूटसाठीचं पोस्ट आहे. पण मला कल्पनाच नव्हती की मस्करी इतकी वाढेल. आईने देखील विचारलं, हे काय चाललंय? लोक मला फोन करत होते. या सगळ्यासाठी मला खूप शिव्या देखील खाव्या लागल्या, असं म्हणत शिव ठाकरेने याबद्दलचा मोठा खुलासा केला. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.